नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. मंडळी, आता चंपाषष्ठीचा सप्ताह चालू आहे आणि आमच्याकडे कुलदैवत आहे आमचं जेजुरीचा खंडोबा आणि आम्ही जेजुरीचेच आहोत, म्हणून आमच्या कुलदैवताला नैवेद्य दाखवला जातो बाजरीची भाकरी आणि वांग्याचं कांदापात टाकून केलेलं भरीत. तर पहा, त्यासाठी मी सर्वात प्रथम 4-5 वांगी भाजून घेतलेली आहेत. आता माझ्याकडे इथे चूल नाही आहे म्हणून मी गॅसवरतीच 5 वांगी भाजून घेतली, नंतर त्याची सालं काढून घेतली. आता मी वांग्याला तेल लावलेलं होतं जेणेकरून त्याचे सालं लवकर निघतील आणि लवकर वांगे भाजले जातील. तर पहा, या पद्धतीने सालं काढून घेतले आणि आपले वांगे मॅश करून घेतले. नंतर कढई गरम करायला ठेवली मंद गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकले 2 चमचे. नंतर जिरे मोहरीची फोडणी करून घेतली. जिरे मोहरीची फोडणी झाली की त्यामध्ये लगेचच बारीक चिरलेला कांदा घातला आणि बारीक चिरलेला टोमॅटो घातला. एकच टोमॅटो घेतला आणि एकच कांदा घेतलेला आहे. आता कांदा टोमॅटो जरासा मॅश झाला की त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट आणि घाटी मसाला घातलेला आहे. आम्ही घाटावरचे आहोत तर आमच्याकडे घाटी मसाला प्रसिद्ध आहे. त्यानंतर आपला मसाला शिजण्यासाठी त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलं, आपला मसाला शिजवून घेतला. नंतर लगेचच त्यामध्ये बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली कांदापात घातली आणि आपला मसाला परतवून घेतला. आता छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मग त्यामध्ये आपण मॅश केलेली वांगी घालणार आहोत. पहा, मॅश केलेलं वांगं घालायचं आणि छान तेल सुटेपर्यंत 5 ते 6 मिनिट परतवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये आपलं हे वांग्याचं भरीत तयार होणार आहे. आता वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण बाजरीची भाकर बनवून घेऊयात. तर मी येथे 1.5 वाटी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर जसं लागेल तसं पाणी वापरून पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा छान गोल गरगरीत गोळा बनवून घ्यायचा. जास्त पीठ पातळ करायचं नाही, नाहीतर आपले भाकर तुटणार, बरोबर होणार नाही. तर पहा, या पद्धतीने घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. जास्त कडकही पीठ मळायचं नाही आणि जास्त पातळही नाही. आता गोळा बनवून घ्यायचा, थोडंसं पीठ टाकायचं आणि भाकरी थापून घ्यायची आहे. आता मोबाईल धरायला कोण नाही म्हणून मी एकाच हाताने भाकरी बनवते. आता थोडासा व्हिडिओ दाखवला की मी मोबाईल साईडला ठेवून दोन्ही हाताने भाकरी बनवलेली आहे. पहा, गोल भाकरी थापून तयार झालेली आहे. आता तोपर्यंत मी तवा गरम करून घेतलेला आहे. गॅस मंद आचेवरती चालूच ठेवला आहे, मीडियम गॅसवरती. आणि आता दोन्ही हाताने त्यामध्ये मी भाकर टाकणार आहे.
दोन्ही हाताने भाकर टाकायची, जेणेकरून भाकरीला फोड येणार नाहीत. फोड आले की आपली भाकर व्यवस्थित पचत नाही, व्यवस्थित भाजली जात नाही. थोडीशी भाकरी पचली की त्यावरती थोडं पाणी टाकून एका साईडनं भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही हाताने मी भाकरी टाकली, कारण तांदळाच्या डब्यामध्ये मोबाईल ठेवला होता, मग त्याने व्यवस्थित व्हिडिओ माझा शूट झालेला आहे. आता भाकरीला पाणी लावून घेतलं, थोडंसं पचू द्यायची भाकर. साईडने कडा ओपन होतात पचली की. भाकर पचल्यानंतर लगेचच पलटी करून घ्यायची. पलटी केली म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित भाजली जाईल. आता आमच्या घरामध्ये बल्बचा उजेड जरा कमी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ शूट होत नाही. तर पहा, दोन्ही साईडनं मी भाकरी छान भाजून घेतली. भाकरी छान अशी टम्म फुगलेली आहे. पहा, या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवाल तर नक्की तुमची भाकरी छान होईल. आणि पहा, आता लगेचच गरम गरम आम्ही देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. भाकरी, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं कांदा पात टाकून केलेलं भरीत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील.